2019मध्ये बंद दाराआड काय घडलेलं हे अजूनही कोडच आहे. पण त्याच दरम्यान आदित्यला मुख्यमंत्री पदासाठी तयार करणार आणि स्वतः दिल्लीला जाणार असा शब्द मला फडणवीसांनी दिलेला. ठाकरेंच्या या गौप्यस्फोटानंतर पुन्हा खळबळ माजली आहे. इंडियन एक्सप्रेस या वृत्तपत्राला दिलेल्या मुलाखतीत उद्धव ठाकरेंनी केलेल्या खळबळजनक दाव्यानं आता आरोप प्रत्यारोपांना सुरुवात झाली आहे. uddhav thackeray भ्रमिष्ट झालेत असं फडणवीसांनी म्हणत ठाकरेंचा वार परतवून लावला. पण थोड्याच वेळात ठाकरेंनी भर सभेत आणखी काही गोष्टी सांगत फडणवीसांना प्रत्युत्तर दिलंय.
कसं असतं, खरं बोलायला विचार करावा लागत नाही, खोटं बोलायला विचार करावा लागतो. आणि एकदा खोटं बोललं की मग वारंवार खोटं बोलावं लागतं आणि मग कुठेतरी पोल उघडते. आज उद्धव ठाकरेंची पोल उघडली. मला असं वाटतं आमचे जुने मित्र उद्धव ठाकरेजी हे थोडे भ्रमिष्ट झाले आहेत. आज ते असं म्हणाले की devendra fadnavisांनी मला सांगितलं होतं की आदित्य ठाकरेला मी मुख्यमंत्री करेन आणि मी दिल्लीमध्ये जाईन. त्यांना वेड लागला असेल, मला तर लागलेलं नाही ना, मला तर लागलेलं. पण माझा सवाल आहे, कालपर्यंत यांना भ्रम होत होता की अमितभाई शहांनी त्यांना कुठल्या तरी खोलीमध्ये नेऊन त्या ठिकाणी सांगितलं की तुम्हाला मुख्यमंत्री करतो. हा कालपर्यंतचा भ्रम होता. आता आज त्यांचा भ्रम बदलला. आज ते म्हणतात देवेंद्रांनी सांगितलं होतं आदित्यला मुख्यमंत्री करतो. उद्धवजी, पहिले हे ठरवा, अमितभाईंनी सांगितलं की देवेंद्रांनी सांगितलं? अमितभाईंनी सांगितलं तुम्हाला मुख्यमंत्री करतो की देवेंद्रांनी सांगितलं आदित्यला मुख्यमंत्री करतो? बंधू भगिनींनो, हे भ्रमिष्ट झालेले आहेत. आता यांना खुर्ची गेल्यानंतर काही समजत नाहीये आणि त्यामुळे एक खोटं लपवायला दुसरं खोटं बोलतात. आज हे सपशेल उघडे पडले आणि मी स्पष्टपणे या ठिकाणी सांगतो, हो, मी त्यांना सांगितलं होतं की आदित्य ठाकरेला तुम्ही लढवा, कारण तुमचा पक्ष नंतर त्याला सांभाळायचा आहे, काहीतरी ट्रेनिंग त्याला मिळालं पाहिजे. पण त्या ठिकाणी मुख्यमंत्री तर सोडा, मंत्री बनवण्याचा देखील विचार नव्हता आणि त्यांनी जर त्याला मंत्री बनवलं नसतं तर त्यांच्या पक्षाची अशी हालत झाली नसती. पण यातनं एक गोष्ट निश्चित झाली, एक तर मी मुख्यमंत्री नाही तर माझा मुलगा मुख्यमंत्री, म्हणजे केवळ या ठिकाणी आपल्या परिवाराचाच विचार. आणि म्हणूनच ते कोणासोबत गेले? काँग्रेस सोबत आणि राष्ट्रवादी काँग्रेस सोबत. कारण काँग्रेसमध्ये सोनियाजींना राहुलजींचाच विचार, राष्ट्रवादीमध्ये पवार साहेबांना त्या ठिकाणी सुप्रियाताईचाच विचार आणि या ठिकाणी उद्धवजींना आदित्यचाच विचार.
इंडियन एक्सप्रेसमध्ये मी एक मुलाखत दिली आणि मुलाखत त्या महिला होत्या, त्यांनी पत्रकार होत्या, त्यांनी मला विचारलं की तुम्ही जे सांगतायत की अडीच अडीच वर्षाचं ठरलं होतं, म्हटलं ठरलंच होतं. शिवसेना प्रमुखांची खोली मातोश्रीत मी जिथे राहतो तिथे वरती आहे, त्या खोलीत अमित शहा आणि मी दोघं जण बसून ते ठरवलं होतं. आणि मी माझ्या आईवडिलांची शपथ घेतले, तुळजा भवानीची शपथ घेतले. आई वडिलांशिवाय दुसरं दैवत कोणतं? तुळजा भवानीशिवाय आणखीन दैवत कोणतं? छत्रपती शिवाजी महाराज आहेत, बाबासाहेब आहेत, पण देवदेवतांची शपथ घेऊन मी बोललो. आणि मग पुढे मी त्यांना सांगितलं की साधारणतः याच काळामध्ये म्हणजे फेब्रुवारी, तो पुलवामाचा हल्ला कधी झाला होता ती तारीख असणार, त्याच अलीकडे पलीकडे अमित शहा आले होते आणि त्यांना मी सांगितलं होतं की अडीच अडीच वर्षाचं, ते म्हणाले ठीक आहे. त्याच्यानंतर 2-3 महिन्यांनी लोकसभा निवडणुका होत्या, त्याच्यानंतर 4-5 महिन्यांनी विधानसभा निवडणुका होत्या. त्या 4-5 महिन्याच्या काळात देवेंद्र मुख्यमंत्री होते. मला म्हणाले की उद्धवजी तुम्ही आदित्यने तोपर्यंत विधानसभा लढवण्याचा निर्णय घेतला होता, आधी लोकसभेच्या वेळेला विधानसभेचा विचारच केला नव्हता. मला देवेंद्र म्हणाले म्हणजे कसा कोपराला गुळ लावतात ते बघा. मला म्हणाले उद्धवजी मी काय करतो, आदित्यला चांगला ग्रूम करतो, म्हणजे चांगला तयार करतो, मग अडीच वर्षानंतर त्याला आपण मुख्यमंत्री करू. म्हटलं अहो काहीतरी त्याच्या डोक्यात घालू नका, लहान आहे तो, त्याला पहिलं आमदार म्हणून तो त्याची कारकीर्द सुरू करतोय, तुम्ही त्याला तयार नक्की करा, पण लगेच मुख्यमंत्रीपद वगैरे डोक्यात काही घालू नका. पण पुढचा प्रश्न माझा असा होता की समजा आदित्यला मुख्यमंत्री करा तुम्ही म्हणताय, मग तुम्ही एवढे ज्येष्ठ नेते या मुलाच्या हाताखाली काम करणार तुम्ही? माझा प्रश्न बरोबर होता का चूक? मग तेव्हा ते म्हणाले की नाही काय अडीच वर्षानंतर मी वरती जाणार. म्हटलं एवढ्या लवकर? नाही तसं नाही, म्हणजे मी दिल्लीत जाणार. म्हटलं असं सांगा ना नीट, वरती जाणार म्हणजे काय अडीच वर्षांतर वरती जाणार? म्हटलं असं नका करू हो, त्यांना वरती जाणार. म्हटलं बरं वर जाऊन काय करणार, का पाऊस पडणार? नाही नाही, मग आपल्याला जरा कसं आहे अर्थ खात्यातलं जरा बरं कळतं, म्हणजे यांना अर्थमंत्री व्हायचं होतं, हे सगळं ठीक आहे, या सगळ्या डिटेलमध्ये मी जात नाही. पण आज ते जे बोलले आज चरफडले, कारण मी हे त्यांचं बिंग फोडलं. मग चरफडल्यानंतर ते भरकटले, मला भ्रमिष्ठ म्हणाले. ठीक आहे, मी भ्रमिष्ठ आहे की नाही लोक ठरवतील, पण तुमची हालत जी आज झालेली आहे देवेंद्रजी फार वाईट आहे. आज चरफडून ते काय बोललेत, हे uddhav thackeray भ्रमिष्ठ झालेत. आधी म्हणाले अमित शहाना कुठल्या तरी खोलीत घेऊन गेले, नंतर म्हणाले देवेंद्रनी शब्द दिला. अहो देवेंद्र, जनाची नाहीतरी मनाची ठेवा, दोन्ही तुम्हाला नाहीये, आम्हाला माहिती आहे. लाज लज्जा सोडलेला कोडगा माणूस आहे.
कारण ज्याला तुम्ही कुठली तरी खोली म्हणताय ती खोली तुमच्यासाठी कुठल्या तरी खोल्या बऱ्याच असतील, त्या खोल्यांमध्ये तुम्ही काय करता आम्ही नाही बघू इच्छित. पण ज्याला कुठली तरी म्हणताय ती कुठली तरी नाही, मातोश्रीमध्ये ज्याला आम्ही मंदिर मानतो ती बाळासाहेबांची खोली आहे. आणि त्याच खोलीत अमित शहा नाक रगडायला आले होते बाळासाहेबांच्या फोटो समोर, तीच ती खोली. आणि त्या खोलीत अमित शहानी तुम्हाला नो एंट्री केली होती, मी नाही. अमित शहानी सांगितलं होतं तू बाहेर बस, तू बाहेर बस, दोन मोठी माणसं बोलतायत, तू बाहेर बस. मग तुम्हाला माहिती पण नाही. आणि त्याच खोलीमध्ये अटलजी आले होते, अडवाणीजी आले होते, राजनाथजी आले होते, प्रमोदजी यायचे, गोपीनाथजी यायचे, पण तुम्हाला तुमच्या नेत्यांनी बाहेर बस सांगितलं होतं, मी नव्हतं. त्याच्यामुळे तुम्हाला त्या खोलीचं महत्व माहिती नाहीये. ती खोली आमच्यासाठी मंदिर आहे आणि तिला तुम्ही नालायक माणसा, तू कुठली तरी खोली म्हणतो. सोय मी आज मुद्दामून नालायक म्हणतोय, कोडगा म्हणतोय, कारण माझ्या भावना या त्या बाळासाहेबांच्या खोलीबद्दल या अत्यंत संवेदनशील आहेतच. कधी कुठे जाताना, चांगलं कार्य करायला सुरू करताना त्या खोलीत जाऊन आम्ही शिवसेना प्रमुखांच्या तसबिरीसमोर आणि माझ्या माचा फोटो आहे त्याच्यासमोर नतमस्तक होतो, एवढं पावित्र्य आम्ही त्या खोलीला दिलेलं आहे. आणि तिला तुम्ही कुठली तरी खोली बोलता. जाऊ द्या, तुमच्या विचाराची खोलीच तेवढी आहे, विचारायला खोलीच नाही तुमच्या, उथळ विचाराचे तुम्ही आहात. आज जे तुमच्या विरुद्ध चहू बाजूनी देशामध्ये सगळे जे काय रान पेटलेलं आहे ते रान तुम्हाला विझवता येत नाहीये.
पण ठाकरेंच्या या प्रत्युत्तरानंतर जशास तसं उत्तर दिलं जाईल असं ट्विट उपमुख्यमंत्री फडणवीसांनी केलंय. दररोज एक एक कपोलकल्पित कथानक तयार करून कुणाची दिशाभूल करता? स्वतःचीच ना. महाराष्ट्राचं समाजकारण आणि महाराष्ट्राचा विकास ही काही सलीम जावेदची स्क्रिप्ट नाही. समाजकारणाचा आणि विकासाचा तुम्हाला गंध नसला तरी उगाच अशा स्क्रिप्ट तयार करण्याच्या भानगडीत पडू नका. जशास तसं उत्तर दिलं जाईल. ठाकरे आणि फडणवीसांच्या या शाब्दिक युद्धावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि Lokmat सबस्क्राईब करायला विसरू नका.